नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत अशा तांदळाच्या चकल्या बनवणार आहोत. या बनवायला खूपच सोप्या आणि खायला खूपच छान लागतात. चला तर मग कशा बनवायच्या ते पाहूया. चकल्या बनवण्यासाठी येथे मी रेशनचा 2 किलो तांदूळ घेतला आहे. तांदूळ सुरुवातीला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून तो एक दिवसासाठी भिजत ठेवून द्यायचा आहे. 24 तासानंतर तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहे. आता ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ परत धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे आणि एखाद्या डब्यात किंवा मोठ्या पातेल्यामध्ये चाळणी ठेवून त्यातून ते चाळून घ्यायचं आहे. चाळणीमधून गाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये तांदळाचे जाड कण राहिले असल्यास ते निघून परत वाटून घेतल्या जातात. थोडं थोडं पाणी घालून सर्व तांदूळ व्यवस्थित बारीक वाटून घेतलेले आहे. आता आपला जेवढा तांदळाचा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एका जाडबुडाच्या मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये 2 चमचे जिरे, 2 चमचे मीठ आणि 1 चमचा पापडखार घालायचा आहे. पाण्याला उकळी आली की तांदळाचा चीक व्यवस्थित मिक्स करून घेऊन घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच एखाद्या पळीने किंवा लाटण्याने ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याला सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होतील. तांदळाचा चीक करत असताना त्यामध्ये पाणी कमी झाल्यास तुम्ही पाणी गरम करून त्यामध्ये घालू शकता. तांदूळ जुना असल्याने याला पाणी कमी पडले होते, त्याकरिता मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतले आहे आणि वरून घालून घेतले. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि सतत खालीवर करत आपला चीक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे.
मीडियम गॅसवर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट चीक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्याला मध्ये मध्ये झाकण काढून खालीवर करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या चिकाचा रंग बदललेला आहे, रंग ट्रान्सपरंट झाला आहे आणि थंड पाण्याने हात ओला करून थापून बघितल्यास हाताला सुद्धा चीक चिकटत नाही आहे. याचाच अर्थ आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे. एवढा चीक शिजवण्यासाठी मला 1.5 तासाचा वेळ लागलेला आहे. तुमचं प्रमाण कमी जास्त असल्यास वेळसुद्धा कमी जास्त होऊ शकतो. यानंतर 15 ते 20 मिनिट चीक थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण हव्या त्या आकारात चकल्या घालू शकतो.
मी साच्याच्या साहाय्याने चकल्या घालून घेतलेल्या आहे. ह्या चकल्या मी घरामध्ये फॅनखालीच सुकवल्या आहे. एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस परातीमध्ये काढून उन्हात सुकवले आहे. उन्हात सुकवल्यामुळे आपण ते वर्षभर स्टोअर करू शकतो. ह्या चकल्या 1 ते 2 वर्ष घरामध्ये आरामशीर राहू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या किती छान अशा चकल्या वाळून तयार आहे. आता मी तुम्हाला या तळूनसुद्धा दाखवणार आहे. तेलात चकली टाकताच दुप्पट फुलून येत आहेत आणि त्यांचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा.